नमस्कार, Hindusthan पोस्टमध्ये मी हर्षद वैद्य, कॅमेरामन सतीश आणि रोहित यांच्यासह आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या सर्वांनाच नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदू भूमे सुखम वर्धितोहम ही प्रार्थना संघाची प्रार्थना म्हणून माहिती आहे. याच संघाच्या प्रार्थनेला आज एक वैश्विक पातळीवरती नेण्यासाठी आपल्या Rahul Ranade सरांनी आणि Kamlesh Bhadkamkar सरांनी आणि या संपूर्ण त्यांच्या सगळ्या टीमने आज त्या सगळ्या प्रार्थनेचं हिंदी अर्थासहित, म्हणजे वेगवेगळ्या भाषांमध्ये आता होणारच आहे, पण हिंदी अर्थासहित ही भाषेतली संस्कृतमधली प्रार्थना समस्त भारतीयांना समजावी यासाठी अतिशय सुलभ पद्धतीने आज सादर केली आहे. आज ही संपूर्ण प्रोसेस त्यांची काय होती, कशा पद्धतीने आता वेगवेगळ्या संपूर्ण याच्यामध्ये सगळ्या आपल्या भाषांमध्ये ऐकायला मिळणार आहे आणि ह्या संपूर्ण सगळ्या संपूर्ण प्रवासामध्ये त्यांना कुठले कुठले अनुभव आले या सगळ्यांबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर, तुमच्या दोघांचाही Hindusthan पोस्टमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
राहुल सर, मला तुमच्यापासून सुरुवात करायची आहे की अशा पद्धतीची संघाची प्रार्थना अशा पद्धतीने एक तुम्ही अर्थासहित त्याचं केलंच आहे, पण तुम्ही लंडनला जाऊन त्याचं सगळं रेकॉर्डिंग केलं आहे, तर कशा पद्धतीने प्रोसेस सुरू झाली आणि असं का वाटलं आपल्याला?
मुळात याचं श्रेय, ही कल्पना मला सुचवण्याचं श्रेय मी हरीश भीमाणीजींना देईन, कारण त्यांनी मला एक दिवस फोन करून असं विचारलं की संघाची प्रार्थना तुम्हाला माहिती आहे का? मी म्हणलं मला साधारण माहिती आहे, नमस्ते सदा वत्सले मातृभूमी, एवढी एकच ओळ मला माहित होती तेव्हा, प्रामाणिकपणे मी सांगतो. त्याच्या पुढची ओळ काय आहे हे मला तुम्ही विचारलं असतं तर मला सांगता आलं नसतं. तर ते म्हणले ते खूप सुंदर त्याचे शब्द आहेत आणि ते संस्कृतमध्ये असल्यामुळे अनेक लोकांना ते कळत नाही. आणि त्यांनी अशी कबुली दिली की ते मला पण कळत नव्हते, पण जेव्हा मी त्याचा अभ्यास केला आणि त्याचा अर्थ शोधून काढला तेव्हा ते मला समजले. आणि मला असं वाटतं की ते संपूर्ण भारतीय जनतेला ही प्रार्थना काय आहे, आपल्या मातृभूमीची, भारत मातेची प्रार्थना काय आहे ते कळलं पाहिजे. तर तुम्ही याच्या बाबतीत विचार करा. ही एक ठिणगी त्यांनी टाकली आणि मग त्याचा माझ्या डोक्यात सुरू झाला.
सुरू झालं.
आणि आज म्हणजे आजच्या दिवशी मी असं अगदी म्हणू शकेन की त्या ठिणगीचा वणवा झालाय आज.
बरोबर.
इतक्या लोकांनी ती प्रार्थना ऐकली आहे. परवा सरसंघचालकांच्या हस्ते त्याचं विमोचन झालंय.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे.
मी विचार करायला लागलो की ही प्रार्थना कुठल्या पद्धतीने करता येईल. सगळ्यात आधी जाऊन मी प्रार्थना ऐकली युट्यूबवर. मला अख्खी प्रार्थना मी पहिल्यांदा तेव्हा ऐकली आणि मी म्हणलं खूप सुंदर ह्याची चाल इतकी सोपी आहे. 1939 साली नरहर नारायण भिडे या विद्वान पंडितांनी ही चाल शब्द याचे लिहिले आणि यादवराव जोशी यांनी 1940 साली 23 एप्रिल 1940 साली ही पुण्याच्या संघ शिबिरात गायली, म्हणजे 85 वर्ष झाली आज बरोबर. तेव्हापासून आजपर्यंत अव्याहतपणे प्रत्येक शाखेमध्ये ही प्रार्थना म्हणली जाते. तर मला असं वाटलं की या प्रार्थनेला आपण एक वैश्विक कोंदण दिलं पाहिजे. एक अशा प्रकारचं संगीत असलं पाहिजे की जे अख्ख्या विश्वामध्ये जे पोहोचेल. आणि जसं हरीशजी म्हणले होते की तुम्ही याचं ही वेगवेगळ्या भाषांमध्ये आपल्याला ही लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे. मग त्या भाषांची मी यादी केली की कुठल्या भाषा याच्यात वापरायला पाहिजेत, हा प्रचार कुठल्या प्रकारे करायला पाहिजे. आणि मग माझे बंधू आहेत पुण्यात नितीनजी सोनटक्के, त्यांना मी म्हणलं की असं असं मला करायचं आहे, तर यासाठी मला संघाची परवानगी लागेल आणि विशेष करून मोहनजींची, तर त्यांच्यापर्यंत मी कसं पोहोचू. मग त्यांनी मला डॉक्टर प्रवीण दबडगाव यांच्याशी संपर्क साधून दिला. प्रवीणजींनी मला दादा गोखले हे एक ज्येष्ठ प्रचारक आहेत, त्यांना मी भेटलो आणि ते म्हणले हे भारतामध्ये सगळ्यात उत्तम प्रार्थना दादा गातात.
ओके.
म्हणून मी दादा गोखलेंना विनंती केली की तुम्ही मला हे असं असं करायचं आहे आणि मला त्याला एक वेस्टर्न फिलार्मोनिक कोंदण द्यायचं आहे, सिम्फॉनिक म्युझिकचं, वेस्टर्न क्लासिकल म्युझिकचं, तो जो फिलार्मोनिक ऑर्केस्ट्रा असतो त्या प्रकारचं मला कोंदण द्यायचं आहे, तर आपण माझ्यासाठी या प्रार्थनेचा क्यू ट्रॅक गाल का?
बरोबर.
तर मोठ्या मनाने दादा स्टुडिओत आले, त्यांचा मी तो क्यू ट्रॅक रेकॉर्ड केला. फार अप्रतिम ते गातात. आणि मग त्याचा कोंदण द्यायचं, त्याला सजवण्याचं काम मी कमलेशकडे सोपवलं.
तुम्ही आता सांगितलात की संपूर्ण ते तुम्ही सगळे तुमच्या मनातली जी कल्पना होती की एक मोठ्या ग्रँड लेवलवरती ग्रँजर देऊन त्याला संपूर्ण ती घ्यायची आहे, पण ते तुम्ही यांच्याकडे दिल्यानंतर संगीत संयोजक म्हणून, तुम्ही ध्वनी संयोजक म्हणून, वाद्यवृंदाचं संयोजक करत असताना तुम्हाला ते बरंच त्याचं आव्हान पाळावं लागलं असेल, कारण ते सगळे मोठे त्या संपूर्ण मोठ्या लेवलवरती काम करतात, त्यांचे वेगवेगळे सेक्शन्स असतात, वेगवेगळे वादक असतात, त्या प्रत्येक वादकासाठी तुम्हाला सगळं लिहून द्यायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर कशा पद्धतीने तुम्ही हे केलं? आता सरांनी सांगितलं कशा पद्धतीने त्यांच्या मनातली कल्पना होती, ती उतरवण्यासाठी, सत्यात उतरवण्यासाठी तुम्हाला जी सगळी मेहनत करावी लागली ती कशा पद्धतीने करावी लागली?
मी वाद्यवृंद संयोजन करण्याच्या आधी Sangh Prarthana आहे, अतिशय डिसिप्लिन्ड गायली जाते, त्याला कुठेही धक्का न लागू देणं हाच सगळ्यात पहिला विचार होता. त्याच्यानंतर कंपोजिंगचं चॅलेंजेस वेगळेच होते, कारण इथे कसं होतं की तुम्ही फ्रिक्वेंटली ऑर्केस्ट्रल म्युझिक लाईव्ह वाजवून घेत नाही. आपल्याकडे तशी तशी सोय नाही की आपल्याकडे फिलहार्मोनिक ऑर्केस्ट्रा जसे पाश्चिमात्य देशांमध्ये आहेत तशी सवय पण नाही आहे कंपोज करायची, आणि त्याला वेगळी धाटणी लागते, वेगळी विचारसरणी लागते. तर क्लासिकल म्हणजे इंडियन क्लासिकल म्युझिक म्हणजे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत आणि पाश्चिमात्य संगीताचा मिलाफ घडवून आणून त्याचा कोंदण हा त्यांनी मस्त शब्द वापरला. तर त्याच्यामध्ये त्या प्रार्थनेची चाल सगळ्या ह्यांना सेम आहे. तर त्याच्यावरती तो जो अर्थ त्यांनी राहुलजींनी मला सांगितला होता, तो त्या अनुसरून म्युझिक कंपोज करणं हा एक सगळ्यात मोठं चॅलेंज होतं. कारण काय होतं की तुम्ही डायरेक्टली लिहू नाही शकत. आता आपल्याकडे सोय आहे, आज सगळे सॉफ्टवेअर्सवर तुम्ही वाजवून बघू शकता. तर त्याचा एक प्रोफॉर्मा आम्ही तयार केला. तो प्रोफॉर्मा हळूहळू जेव्हा तो बिल्टअप होत होता तेव्हा असं छान वाटत होतं की बाबा आता हे सेक्शनमधलं हे वाद्य ॲड झालं, दुसऱ्या सेक्शनमध्ये आपण आता हात घालूया.
बरोबर.
मग म्हणजे व्हायोलिन सेक्शनचं काम सुरू झालं, मग ब्रास सेक्शनचं काम सुरू झालं, मग वुडविंड सेक्शनचं सुरू झालं. आणि त्याच्यामध्ये मला सगळ्यात एक गोष्ट अशी जाणवली की आम्ही दोघं कायम we were on the same page.
वा.
तर मला त्यांनी इतका ब्रीफ सुंदर दिला होता, त्यामुळे म्हणजे करेक्शन्स येऊच शकतात, पण त्याची रॅशनॅलिटी पण खूप छान जपली गेली होती.
बरोबर.
कारण अगदी सुरुवातीच्या फ्रेंच हॉर्नपासून ते क्रिसेंडोपर्यंत ती एक प्रोसेस होती आणि तुम्ही त्यातलं कुठलंही बार म्हणजे म्युझिकल बार तुम्ही ओमिट नाही करू शकत त्यातला.
बरोबर.
त्यामुळे तो एक्सपिरियन्स खूप छान होता. आणि लार्जर दॅन लाईफ प्रेझेंटेशन करायचं आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचं ऑर्केस्ट्रेशन पाहिजे. आणि काय होतं की एक स्कोअर लिहिला आणि तुम्ही 25 लोकं वाजवा असं नाही होऊ शकत. नंबर ऑफ म्युझिशियन्स पण खूप काउंट करतात त्याच्यामध्ये, की जर त्या सेक्शनमध्ये समजा 26 लोकं आहेत तर तुम्हाला 26 लोकांना तो पार्ट लिहून द्यायचा असतो.
बरोबर.
मग तुम्ही 22 लोकांसाठी नाही लिहू शकत किंवा मग तो पार्ट तुम्हाला इक्वली डिस्ट्रीब्यूट करायला लागतो.
बरोबर. हं.
त्यामुळे हे आव्हान होतं की इथे आपण बॉलिवूडची जेव्हा गाणी करतो किंवा मराठी भावगीतं करतो तेव्हा हा विषय येत नाही. आपल्याला ठरलेले म्युझिशियन्स असतात आणि ते असे 80-100 नसतात.
बरोबर.
तर त्यामुळे हा सगळ्यात मोठा फरक होता. त्यांच्या लिपीमध्ये लिहायचं हा अजून एक होता. म्हणजे मला स्टाफ नोटेशन मी शिकलोय, पण ज्या फ्लुएन्सीने मी सरगममधलं म्युझिक लिहितो त्या फ्लुएन्सीने स्टाफ नोटेशन लिहिणं म्हणजे सवयीचं नव्हतं.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही एक ज्येष्ठ व्हायोलिन वादक अरेंजर श्री नेव्हिल फ्रँको यांना अप्रोच झालो की त्यांच्याबरोबर मी 20 एक वर्ष काम करतोय. जी आम्ही मराठी हिंदी गाणी करतो तेव्हा ते स्ट्रिंग सेक्शन कंडक्ट करायला आहेत, त्यामुळे माझा त्यांचा रॅपो होता, राहुलजींचा पण तो रॅपो होता. तर त्यांनी तो स्कोअर लिहायचं काम केलं.
हं.
तर त्यामुळे एकट्या दुकट्याचं ते काम नव्हतं.
बरोबर.
व्हिज्युअल्स पण करायचे आणि ते आम्ही लिहायला लागल्यानंतर सुद्धा असं वाटायला लागलं की अरे ह्याला अजून थोडंसं डेकोरेट करू शकतो. त्यामुळे असं नाही की आज आपण लिहायला सुरुवात केलं, सकाळी 10 वाजता लिहिलं आणि संध्याकाळी 6ला संपवलं, अशी प्रक्रिया नव्हती. कारण मला असं वाटतं की ते 2-2.5 महिने ते काम चालत होतं आणि त्याच्यावर आम्ही पॉझिटिव्हली काथ्याकूट करत होतो.
बरोबर.
कारण खूप म्हणजे अद्भुत गोष्टी त्याच्यात घडत होत्या आणि आम्ही ते शिकत होतो.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला परमपूज्य मोहनजींकडून ह्याची मान्यता पाहिजे होती. कारण जर समजा उद्या लंडनहून रेकॉर्ड करून आणलं आणि समजा त्यांना ते रुचलं नाही तर मग ते बरोबर होणार नाही.
हं. बरोबर.
म्हणून यांनी जे एक त्यांनीच वाजवून ते एक रफ त्याचा साचा केला होता, तो मी मोहनजींना जाऊन ऐकवला
हं. ओके.
आणि ते म्हणले करून या,
वाह! वाह!
लंडनला जाऊन करून या.
वाह!
ही त्यांची परवानगी घेतल्यानंतरच आम्ही पुढे ते सगळं बुकिंग बिकिंग
फायनल.
हं.
करायच्या मागे लागलो. आणि रॉयल फिलार्मोनिक ऑर्केस्ट्राचे 57 वादक घेऊन आम्ही ॲबी रोड स्टुडिओला, म्हणजे ज्या स्टुडिओला पण एक मोठी परंपरा आहे, रॉयल फिलार्मोनिक ऑर्केस्ट्राला एक मोठी परंपरा आहे, यांच्या बरोबर ते सगळं नियोजन करायला किमान 4 महिने लागले.
हं.
ते सगळे वादक जमवणे, 57 लोक, त्यावेळी स्टुडिओ असणे, त्यांना सगळ्यांना सांगणे की काय आहे, मग ह्यांनी तो सगळा त्या लिपीत लिहिलेला स्कोर तिकडे पाठवणे, त्यांनी तो तपासणे, मग त्याच्यात काही बारीक सारीक सूचना असतील तर त्या परत ह्याला सांगणे, असा खूप मोठा काळ त्याच्यात गेला.
हं. बरोबर. ओके. सर, आता आम्ही जे सगळं गाणं ऐकतोय ते प्रसिद्ध गायक Shankar Mahadevan यांच्या आवाजात ऐकतोय. तर हे सगळं करत असताना तुम्हाला Shankar Mahadevan यांच्यासारखाच गायक त्यासाठी का, कारण हे गाणं तसं बघायला गेलं तर संपूर्ण संघाची प्रार्थना बघितली तर थोडंसं शास्त्रीय अंगाने जाणारच आहे. शास्त्रीय गायकाचे पण तुम्ही करू शकला असता किंवा कुठल्याही गायकापेक्षा Shankar Mahadevan यांच्याच आवाजात तुम्हाला का करावंसं वाटलं?
एकतर शंकरची आणि माझी खूप जुनी मैत्री आहे, म्हणजे मला वाटतं एक 27-28 वर्ष तरी आम्ही बरोबर काम करत असू, त्यामुळे त्याला मी माहिती आहे, मला तो माहिती आहे. दुसरं म्हणजे त्याचं संस्कृत फार उत्तम आहे,
परं वैभवं नेतुमेतत् स्वराष्ट्रम्.
कारण काही झालं तरी प्रार्थना संस्कृतमध्ये आहे, ती संस्कृत उच्चारण त्याचं, आणि ते जुनं संस्कृत, म्हणजे एक जुनं संस्कृत आहे आणि एक थोडंसं अलीकडचं संस्कृत आहे.
बरोबर.
ते 1939 सालचं, म्हणजे समजा परम वैभवम असं, तर ते परम वैभवम, तो परम असं नाही म्हणत, ते परम वैभवम नेतु मे तत्स्वराष्ट्रम, ताष्ट्रम, तो परम, हे सगळे शब्दोच्चारण
हं.
जोपर्यंत बरोबर येत नाही तोपर्यंत ती संघाची प्रार्थना होणार नाही. ती एक प्रार्थना म्हणली असं होईल, पण ती संघाची प्रार्थना व्हायला दादा गोखलेंनी जो शब्दांशब्द त्याच्यात उच्चारलाय तो प्रमाण मानून तसाच यांनी गायला हवं. म्हणजे शंकरची सुद्धा मला खूप कमाल वाटते, कारण त्यांनी जवळजवळ 5 वेळा हे गाणं वारंवार बरोबर केलंय. म्हणजे इथे बारीक सारीक आम्ही ते ऐकत होतो, मी दादांना ऐकत होतो, मग नाही इथे हा थोडासा एक र चा उच्चार थोडा लांबला पाहिजे किंवा शक्तीर, शक्तीर नाही शक्तीर, तर ते हे अगदी बारीक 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 गोष्टी आम्ही त्याच्यात व्यवस्थित केल्या.
ओके. बरोबर. हं.
आणि कोरसचं जेव्हा डबिंग होतं तेव्हा दादा स्वतः स्टुडिओमध्ये आले होते. याचा जरी आम्ही ॲबी रोड स्टुडिओमध्ये मूळ रेकॉर्डिंग केलं असलं तरी कोरस आणि बाकी मिक्सिंग आमच्या विजय दयाळनी इकडे यशराज स्टुडिओमध्ये केलेलं आहे.
ओके.
आता काय झालं की हे सगळं सांगीतिक हे जमलं, पण पैशाचं पाठबळ द्यायला आमचे पुण्याचे विधायक सिद्धार्थ शिरोळे आणि चितळे उद्योग समूहाचे इंद्रनील चितळे आमच्या भक्कमपणे पाठीमागे उभे राहिले. ते जर पाठीशी नसते तर एवढा मोठा घाट घालता आला नसता. त्यामुळे त्यांचाही अगदी मनापासनं ऋणनिर्देश मला करावेसे वाटतात. भीमाणीजींचे तर आहेतच, ह्यांनी फारच मोठं काम केलंय कारण त्यांनी तो अख्खा स्कोरच लिहिलाय, त्यामुळे त्याचा जीवच त्यांनी ओतलाय असं मी म्हणेन.
बरोबर.
लंडनमधले सगळे वादक, ॲबी रोड स्टुडिओची मंडळी, यशराजमधली मंडळी, खूप हात याला लागलेले आहेत.
बरोबर.
कारण ह्या खूप लोकांचे हात लागल्याशिवाय एवढा मोठा टोलेजंग, मी महाल म्हणणार नाही कारण संघाचा महाल म्हणणं चुकीचं होईल, पण एवढा मोठा संकल्प या सगळ्या हातांमुळे झालेला आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्यामुळे मी जितक्या लोकांची नावं घेईन तितकी कमीच आहे. पण जसं हिंदी हरीश भीमाणींनी केलंय तर मग हे कुठल्या कुठल्या भाषांमध्ये करायचं, कारण आपल्याला हे भारतभर पोचवायचंय.
बरोबर.
मग आत्ता या घडीला आम्ही 8 भाषांमध्ये ते ध्वनिमुद्रित करतोय. हिंदी, इंग्रजी, मराठी, गुजराती, तामिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळम.
ओके.
त्यातलं गुजरातीचं मनोज जोशींनी केलंय, मराठी सचिन खेडेकरनी केलंय, तेलुगू साई कुमार म्हणून याचे प्रसिद्ध नट आहेत एक तेलंगणामधले, त्यांनी केलंय. कारण मला असं हवं होतं की जेव्हा त्या त्या प्रांतातले लोक तो आवाज ऐकतील तेव्हा त्यांनी तो ओळखला पाहिजे की हा माणूस आपल्याला प्रार्थना समजावून सांगतोय.
बरोबर.
खेडेकरांचा आवाज हा भीमाणींचा तो ओळखतातच, खेडेकरांचा ओळखतात, मनोज जोशींचा ओळखतात,
बरोबर.
ते साई कुमार यांचा ओळखताय. आता तामिळ, तेलुगू, तामिळ, कन्नड आणि मल्याळमसाठी सुद्धा आम्ही असे असे लोक शोधलेत ज्यांचे आवाज ओळखतील लोक.
ओके. सर, आता संपूर्ण आपण हे सगळे तुम्ही संपूर्ण प्रक्रियेबद्दल सांगितलं, त्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही आव्हानांबद्दल सांगितलं, कशा पद्धतीनं पुढे गाणं लोकांपर्यंत ऐकायला पोहोचणार आहे, कुठल्या कुठल्या भाषांमध्ये ते पण तुम्ही आम्हाला सांगितलं. पण मला मुलाखतीच्या शेवटी तुम्हाला दोघांनी एक प्रश्न विचारावासा वाटतो की संघ आज 100रीत पदार्पण करतोय, तर या संघाच्या प्रार्थने, जी संघाची सगळ्यात एक काय आपण त्याला एक जीव ज्या त्या ह्याच्यामध्ये आहे, त्या संघ शाखेचा जीव ज्या प्रार्थनेत आहे, ती प्रार्थनाच तुम्ही आज लोकांपर्यंत वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आणताय. तर कशा पद्धतीने लोकांपर्यंत याचा प्रभाव पडला पाहिजे असं तुम्हाला वाटतं रादर, आणि तुम्हाला या प्रोसेसमधनं काय काय गोष्टी मिळाल्या? दोघांना या प्रश्न आहे. राहुल सर, तुमच्यापासून सुरुवात.
मी जसं सुरुवातीला म्हणलं की मला संघ प्रार्थनेची पहिली ओळ सोडून दुसरं काही फार माहीत नव्हतं आणि मी कधी शाखेत गेलो नाही, त्यामुळे मला संघ विचार तेवढे माझ्यापर्यंत पोचलेले नव्हते. पण या प्रार्थनेच्या दरम्यान, ती करण्याच्या दरम्यान मी अनेक लोकांना भेटलो संघामधल्या, अनेक प्रचारक मला भेटले. म्हणजे जसं दादा गोखले, सुमनजी आमशेकर, त्यांनी या प्रार्थनेला खूप हातभार लावलेला आहे. किंवा नागपूरचे आशुतोष अडोनी, जे संस्कार भारतीचं मोठं काम करतात. आणि मी अक्षरशः अचंबित झालो त्यांच्या सगळ्या जीवनशैलीकडे बघून आणि त्यांची म्हणजे त्यांचं कार्य आणि ते पण एक असं एक सौम्यपणे करणं, कुठे आरडाओरडा नाही किंवा फार आक्रस्ताळेपणा नाही, सातत्य, चिकाटी आणि मेहनत या तीन गोष्टी मी आज 2.5 वर्षात इतक्या जवळून पाहिल्या की त्या मी अंगी बाणवलेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे या प्रार्थनेचा मला वैयक्तिक असा फायदा झाला की या सगळ्या गोष्टी मी म्हणलं हे जर या लोकांना जमतं तर आपल्याला यातलं 1% जरी जमलं तरी आपल्यात आमूलाग्र बदल होऊ शकतो.
बरोबर.
तर हा मला सगळ्यात मोठा फायदा संघ प्रार्थनेचा हा झाला. आणि भारतमातेची पूजा करणं नुसती आपण फुलं वाहून पूजा करतो तसं नाही, आपल्या आचरणातनं आणि आपण जे काम करतोय त्याच्यातनं हे बघणं खरं नेत्रदीपक काम करतात आणि फार त्याचा आरडाओरडा करत नाही, रीलं बनवत नाहीत, इथे तिथे जाहिराती देत नाहीत, तरी सुद्धा त्यांचं जे काही काम चालू असतं, म्हणजे मी अशी माहिती घेतली की आज संपूर्ण भारतात 3000 प्रचारक आहेत ज्यांनी आपला अख्खं जीवन फक्त संघ कार्याला वाहिलेलं आहे.
बरोबर.
हे खरंच वंदनीय आहे आणि ते मी शिकलो.
कमलेश सर.
मी असं त्याला असं मम म्हणेन मी, कारण त्यांच्याकडनं इतक्या गोष्टी आम्हालाही कळायच्या की आज ही व्यक्ती भेटली, त्यांनी आपल्याला या प्रार्थनेबद्दल असं. मला असं वाटतं की एक सेल्फ मोटिवेशन असतं. तुम्ही एखादा प्रकल्प किंवा संकल्प जरी जेव्हा तुम्ही करायला घेता त्याच्यामध्ये तुम्ही फक्त ते गाण्यापुरतं, त्या सरगम लिपीपुरतं ते लिमिटेड राहत नाही, तर तो एक इतक्या वर्षांची जी लेगसी आहे त्या प्रार्थनेची सुद्धा आणि ते त्याची डिसिप्लिन, तर तुम्ही एक कॅज्युअल गाणं करताय असं नाही होत ते.
बरोबर.
त्याचा जो बॅकड्रॉप आहे मोठा, त्याची जबाबदारी तुम्ही पेलू शकताय का, किंवा ती इनडायरेक्टली तरी तुमच्यावर आली आहे, तर त्यामुळे त्याची म्हणजे वाजवीपेक्षा जास्त काळजी पण घेतली जाते.
बरोबर. बरोबर.
आणि मला असं वाटतं की आनंदाने आणि खूप साऱ्या मोटिवेशननी जेव्हा एक एक ओळ तुम्हाला उलगडत जाते, त्याचा अभ्यास ह्या एस्पेशली या प्रार्थने, संघ प्रार्थनेत करताना मला जाणवला. आणि ते इतकं मगाशी म्हटलं जर मी सेल्फ मोटिवेटेड आहे, तर मी तर मोटिवेट झालोच आहे. जे आता राहुलजींनी सगळं सांगितलं, तर ती प्रोसेस आम्ही एकत्र जगलोय, तर त्यामुळे आणि आमच्या आधी संघाचे जे फॉलोअर्स आहेत ते ऑलरेडी ते जगतायत, आम्ही त्याला एक वेगळं कोंदण आणून दिले.
बरोबर.
त्यामुळे असं त्यांनाच काय सांगणार आम्ही की बघा आम्ही काय घेऊन आलोय ते. पण ते खूप छान रिसीव्ह होतंय, ह्याचा मला खूप आनंद आहे. आणि एक सांघिक प्रयत्न नक्की झाला हे प्रोजेक्ट करताना त्याचाही, आणि मला याचा एक छोटासा पार्ट होता आलं म्हणून मला कायम I will be grateful to him.
नाही, एक मला आणखीन एक छोटंसं याच्यामध्ये म्हणावंसं वाटेल की जसा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भारतात आहे, तसं भारताच्या बाहेर जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे त्याला हिंदू स्वयंसेवक संघ म्हणतात आणि त्यांची प्रार्थना वेगळी आहे.
ओके. ओके.
कारण त्यांची भारत जरी त्यांची मातृभूमी असल्या तरी ते आत्ता मातृभूमीवर नाही आहेत, त्यामुळे त्या प्रार्थनेला विश्व प्रार्थना म्हणतात.
बरोबर.
त्यामुळे ते सर्व मंगल मांगल्याम देवीम सर्वार्थ साधिकाम अशी त्यांची वेगळी प्रार्थना आहे. ती देखील आपण या सेम सेटअपमध्ये रेकॉर्ड केलेली आहे आणि तिचं लोकार्पण 25 डिसेंबरला आहे. त्यामुळे मी संघ विचारात सौमित्रजी गोखले, रामजी वैद्य, चंद्रकांतजी या सगळ्या लोकांबरोबर मी तिथे काम करत होतो. म्हणजे लंडनमध्ये, अमेरिकेत, ह्या सगळ्या लोकांशी माझा संपर्क आल्यामुळे मी पावन झालोय असं म्हणायला काय हरकत.
समुत्कर्ष निःश्रेयसस्यैकमुग्रम्।
वा.
सर, तुम्ही या सगळ्या सगळ्या संपूर्ण प्रोसेसबद्दल आम्हाला सांगितलं, या गाण्याबद्दल सांगितलं. लोक गाणं तर डोक्यावर नक्की घेतीलच आणि मराठीत सगळीकडे सगळ्या भाषांमध्ये तर येत आहे. लोकांना आम्हाला पण उत्सुकता आहे ते कशा पद्धतीने आम्हाला ऐकायला मिळणार आहे. हिंदी तर आम्ही ऐकलंच आहे 100%, आता मराठीत पण येत आहे, सगळ्या गोष्टींमधून येत आहे. ती उत्सुकता आम्हाला नक्की आहे. पण तुम्ही या संपूर्ण प्रवासाबद्दल आम्हाला सांगितलं, की सगळी गोष्ट तुम्ही उलगडून सांगितलीत आणि त्याच्या तुमच्या भावना आम्हाला उलगडून सांगितलात याबद्दल आणि आम्हाला तुमच्या व्यस्त वेळापत्रकातनं वेळ दिलात आणि हे सगळं सांगितलं, याच्याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपल्या दोघांचे मनपूर्वक आभार.
खूप धन्यवाद.
खूप धन्यवाद.
तर हे होते Rahul Ranade सर आणि Kamlesh Bhadkamkar सर. त्यांनी आपल्या या संपूर्ण संघ प्रार्थनेबद्दल, अर्थासहित Sangh Prarthana या सगळ्या त्यांच्या प्रोसेसबद्दल त्यांनी आम्हाला सांगितलं आणि या सगळ्यातले त्यांचे अनुभव आपल्याला उलगडून सांगितले. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.